Kalyan डोंबिवलीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत असलं तरी महापौर पदासाठी शिवसेना भाजपामध्ये रस्सीखेच सुरू आहे. शिवसेना भाजपाकडून ठाकरेंचे नगरसेवक गळाला लागण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाने मात्र सावध पवित्रा घेतलाय. निवडून आलेले अकरा नगरसेवक त्यांनी अज्ञातस्थळी रवाना केले आहेत. गटस्थापनेनंतर पुढची भूमिका स्पष्ट करू असे ठाकरे गटाचे नेते सचिन बासरे यांनी सांगितले. तसेच कोणताही नगरसेवक फुटलेला नाही, सर्व नगरसेवक आमचे पक्षासोबतच आहेत. जनतेने दिलेला कौल आम्हाला मान्य आहे. सक्षम विरोधी पक्षनेते म्हणून काम करू, पक्ष नेतृत्व आदेश देईल त्याप्रमाणे काम करणार असल्याचे ठाकरे गटाचे नेते सचिन बासरे यांनी सांगितले.
शिवसेनेचे निवडून आलेले जे नगरसेवक आहेत ते सगळे अज्ञातस्थळी आहेत आणि सुरक्षित आहेत आणि कोणत्याही प्रकारचं पक्षाबरोबर कोणताही धोका होणार नाही याची काळजी पक्ष नेतृत्वाने घेतलेली.
पण आपण पाहिलं तर श्रीकांत शिंदे यांच्याबरोबर आपले कोळसेवाडीतले एक नगरसेवक जे आलेले आहेत त्यांचा फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो.
आमचे जे दोन नगरसेवक होते, कीर्ती ढोणे आणि मथुर म्हात्रे, हे निवडून आल्यानंतर खासदार श्रीकांतजी शिंदे यांना भेटायला गेले होते. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मीडियामध्ये सगळीकडे फोटो व्हायरल होते, परंतु ते सुद्धा पक्षाबरोबर आहेत, कोणती काळजी करण्याचं कारण नाही.
आली का कशा पद्धतीची तुमची भूमिका असणार आहे?
नाही, आमची पक्ष नेतृत्व जी भूमिका घेईल त्या तीच भूमिका आमची सगळ्यांची असणार आहे. त्यामुळे ऑफर येणं न येणं हा काय भाग नाही. ज्या चिन्हावर निवडून आलोय, ज्या नावावर निवडून आलोय त्याच्याशी इमानदार सगळे नगरसेवक राहतील. नाही, गेम चेंजरचा विषय नाहीये. आमचे बघा, शेवटी लोकशाहीमध्ये आकड्यांना महत्व असतं. आमच्याकडे तरी आज आकडा नाहीये की आम्ही सत्ता स्थापन करू शकतो. त्यामुळे आम्हाला जो जनतेने कौल दिलेला आहे तो मान्य आहे. आम्ही आज जर विरोधी पक्ष नेतृत्वाने जो काही निर्णय घेईल तो मान्य राहील आणि जर विरोधी पक्ष म्हणून आम्हाला बसायचं असेल तर आम्ही इमाने इतबारे विरोधी पक्ष म्हणून भूमिका पार पाडू. त्या
पण नगरसेवकांकडे
नाही, त्यांच्या नजरा असणारच आहे, त्यांची आपापसात रस्सीखेच आहे. त्यांनी ही निवडणूक युतीत लढवली तरी सुद्धा ते आज एकमेकाच्या विरोधामध्ये कारवाई करतायत. परंतु आम्ही जो पक्षाचा निर्णय असेल, जो पक्ष नेतृत्व आदेश देईल त्याचं पालन आम्ही करणार.
काय महायुतीमधनं यांच्याकडनं ऑफर आले तर तुम्ही जाल का?
नाही, ऑफरचा काही विषय नाही. कोणती ऑफर आली तरी आम्ही जाणार नाही. जनतेने आम्हाला ज्या भूमिकेत निवडून दिलेलं आहे ती भूमिकेमध्ये आम्ही राहणार आहोत.
म्हणजे विरोधी विरोधाची भूमिका या ठिकाणी गट वगैरे स्थापन वगैरे काय चर्चा आहे काय?
येस येस आता आज गॅझेट होईल, गॅझेट झाल्यानंतर गटस्थाप स्थापना होईल, कोकण कमिशनर यांच्या इथं रजिस्ट्रेशन होईल. या येणाऱ्या दोन दिवसात या सगळ्या गोष्टी होतील.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.